आमचं आंदोलनाचं कारण हेच आहे की स्मार्ट मीटर लागल्यानंतर आमचा जो बेरोजगारीचा प्रश्न निर्माण होणार आहे, तर त्या बेरोजगारीवर सरकारनं काही उपाय उपाययोजना करा करायला पाहिजे आणि आम्हाला कमसे कम आउटसोर्सिंगमध्ये साठ वर्षापर्यंत शाश्वत शाश्वत रोजगार द्यायला पाहिजे. कारण की आम्ही वीस वर्षापासून अविरत महावितरणला सेवा देत आहोत आणि तुटपुंज्या पगारावर आम्ही आमची उपजीविका चालवत आहोत. त्यामुळं आमचा गहन प्रश्न निर्माण झालेला आहे. आमचा विरोध हा स्मार्ट मीटरला नाही आहे, परंतु त्या स्मार्ट मीटरच्या आडमध्ये जे बेरोजगारीचं षडयंत्र सरकार चालवत आहे ते योग्य नाही. आणि आज पूर्ण महाराष्ट्रातील आम्ही नागपूर जिल्ह्यातील अडीचशे कामगार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रातील दहा ते पंधरा हजार कामगारांवर बेरोजगाराची कुऱ्हाड, टांगती तलवार आपल्यासमोर येत आहे. त्यामुळं कामगार संघटनेमध्ये आम्ही वारंवार सरकार दरबारी निवेदनं देऊन सुद्धा मुख्यमंत्री साहेब किंवा ऊर्जामंत्री साहेब यांच्या कार्यालयातून मिटिंगचं आयोजन अजूनपर्यंत झालेलं नाही. वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आम्ही विधान भवनावर मोर्चा काढला. त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवेदन देऊन आमच्या व्यथा सरकार दरबारी मांडल्या, परंतु आजतागायत कोणत्याही प्रकारचं मिटिंगचं आयोजन तेथून आम्हाला आलेलं नाही. म्हणून आज आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. नाहीतर आम्ही वीस वर्षाच्या काळात कधीही कोणतेही आंदोलन महावितरणच्या अगेन्स्टमध्ये या सरकारच्या अगेन्स्टमध्ये कोणतेही कामबंद आंदोलन केलेले नाही. परंतु आमचा प्रश्न पोटापाण्याचा प्रश्न आहे. आम्ही तुटपुंज्या पगारावर कसे तरी आमचे सभासद हे आपली उपजीविका जगत आहे आणि आता तोही रोजगार आमच्यापासून हिरावून घेण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. त्यामुळे आम्ही त्रासलो आहोत आणि अजूनपर्यंत सरकारनं काहीही इंटरफेअर न करता आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं आहे. जर त्यांनी आम्हाला शाश्वत रोजगाराची काहीतरी हमी दिली असती, आमचा हा बी विषय नाही की आम्हाला तुम्ही परमनंट महावितरणमध्ये करा या नका करू, हा विषय नाही. विषय हा आहे का आज पन्नास पन्नास साठ साठ वर्षापर्यंत, पंचावन्न वर्षापर्यंत रेग्युलर काम करून पंचवीस ते तीस वर्षाची सेवा महावितरण महावितरणला देऊन ते पंधरा ते वीस हजार पगारामध्ये ते आपली उपजीविका पूर्ण करत आहे आणि त्यांचा गहन प्रश्न आहे. आणि आता त्यांच्या परिवारानं जाऊ कुठं, त्यांच्या परा- परिवारावर उपासमारीची पाळी येऊ पाहत आहे. म्हणून आज आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्हाला एक दिवस एक दिवसाच्या आंदोलनाची परमिशन मिळालेली आहे. तरी बघू आज सायंकाळपर्यंत जर कुठून निर्णय लागला तर आम्ही हे आंदोलन हे संपवू शकतो, अन्यथा आमचं आंदोलन हे निरंतर राहील आणि आमच्या मागण्यासाठी आम्ही इथे तटस्थ बसून राहू. एवढे बोलून मी माझे आमच्या मागण्या आहे साठ वर्षापर्यंत आम्हाला शाश्वत शाश्वत रोजगार महावितरणमध्ये आउटसोर्सिंगद्वारा दिलेला तरी चालेल, परंतु आम्हाला शाश्वत रोजगारची हमी पाहिजे.
काय मागणी आहे?
हे आणि त्यांचा जो पगार तुटपुंजा पगार आहे, काही काही लोकांना न्यूनतम वेतन सुद्धा मिळत नाही, तो आमचा पगार वाढाची सुद्धा मुख्य मुद्दा आहे. आणि आमच्या नागपूर जिल्ह्याच्या संघटनेद्वारे बाकीच्या सोयीसुविधा या संघटनेमुळे आम्हाला मिळत आहेत आणि सरकारनं समान काम समान काम समान वेतन हे धोरण राबवून सर्व कामगारांना न्याय द्यावा आणि हरियाणा पॅटर्न जर लागू केला तर आम्हाला खूप चांगलं होईल आणि आमच्यावरचं शोषण सुद्धा कमी होईल आणि आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि मुख्यमंत्री ऊर्जामंत्री साहेब आम्हाला कुठून तरी न्याय देतील अशी आम्ही आशा बाळगतो.